नयनकमल हे उघडीत हलके जगी हे जानकी. उपमा अलंकार. पाणिग्रहण करणे विवाह. पौराणिक कथानुसार परशुरामाची भूमी कोणती तर कोकण. खालीलपैकी विसंगत शब्द कोणता तर कर्ग. मुंबई अधिनियम एकोणीसशे अठ्ठावन्न. साधन निर्धन. साधनचा विरुद्धार्थ निर्धन. पृथ्वीचे वय निश्चित करण्यासाठी डॅश युरे डॅश युरेनियमचा वापर करतात. पूर्वीकडील ऑक्साईड म्हणून ओळखल्या जाणाऱ्या सावित्रीबाई फुले पुणे विद्यापीठाची स्थापना कधी तर एकोणीसशे एकोणपन्नासला. खालसा पंथाचे संस्थापक गुरु गोविंद सिंग. या शब्दापासून हस्ता शब्द तयार होतो आणि याच्यापासून हृदय द्रावक. अनंत व अथंग बहुव्रीही समास. घटस्पर्ण वनस्पती शास्त्रीय नाव काय? नेपेथेन्स. घटपर्ण वनस्पती शास्त्रीय नाव काय? नेपेथेन्स. टू फोर डीचा वापर कशासाठी होतो? तणनाशकासाठी. दुर्दंभी नाविक दुर दुदंभी नाविक. दिडमूड होणे, काय करावे ते न सुचणे. मुखावाटे स्पष्टपणे उच्चारले जाणारे ध्वनी म्हणजे दामले. मलोलचा विरुद्धार्थी शब्द टवटवीत. शाहू मेल एकोणीसशे सहाला. स्को व्हॅली लडाखमध्ये आहे. डॉक्टर रुग्णसेवा तर विद्यार्थी अध्ययन. विधानपूरक घटक ओळखा. शारदाच्या चांदण्यात गुलमोहर मोहक दिसतो तर मोहक. शेतमळा वहिवाट उपयोग कशा विविध अर्थाच्या वावराच्या. बी नीज गेड नीज गडे लावका नीज गीज माझ्या काका. वात्सल्य रस. घड्याळातील लंकेची गती ही घड्याळातील लंबकाची गती ही डॅश गतीचे उदाहरण आहे तर कंपी गती. चरण म्हणतात आपण ज्या अक्षरावर थांबतो त्याला काय म्हणतात? यती. असमाधान दुःख याच्या विरुद्धार्थी दुःख. धूर्त याच्या विरुद्धार्थी शब्द मंद आहे. हिजबुल्ला ही दहशतवादी संघटना कोणत्या देशाची? इराक. नश्वर शाश्वत. अंग सावरणे तब्येत सुधारणे. स्वातंत्र्योत्तर भारतातील लोकसभेचे फर्स्ट उपाध्यक्ष कोण होते? तर एम अय्यंगार. स्वा स्वामी याचा विरुद्धार्थी गोसावी. उदयन माझी कोरे कोळे गोरे काय निगडावे निळवरे सर्वत्र असते. तपश्चरण आशीर्वाद क्षितिज. पाऱ्याचा उत्कलनांक बिंदू किती? तीनशे सत्तावन्न. त्रिपोली शिष्य तर पोर्ट लुईस मॉरिशस. त्रिपोली शिष्य तर पोर्ट लुईस मॉरिशस. नाकाने कांदे सोलणे. बडछाया मारणे. नदीच्या किनारी प्रदेशाला म्हणणे तुझे पूर माझ्या न नसातून यावे. भुजंगप्रास. हुमायूँची कबर दिल्लीला आहे. खालीलपैकी कोणत्या जीवनसत्वाचा त्याचे प्रमाण वाढल्यास लघवी युरिनद्वारे उत्सर्जित केले जाते? बी आणि सी. चरणभूम चरणभुज कर्मधारय समास. भद्रेश्वर दीक्षित मध्यस्थी. विश्वामित्र अहम अहमन्य मनुष्य. भिल्लकारी किल्ला अक्षरांचे उमेदवार वळण. गोष्ट पैशाची हे पॉप्युलर मराठी बुक कोणाचे? प्रफुल्लचंद्र वानखेडे. सावतामाळी अरण. भारतीय घटनेच्या कोणत्या तरतुदीनुसार सर्वोच्च न्यायालयाचे निर्णय सर्व पंधरा चौदा एकशे एक्केचाळीस. युरोपातील प्रबोधनाचे उत्कर्ष किती तर पंधरा सोळा शतक. युरोपातील प्रबोधनाचे शतक सोळा पंधरा ते सोळा. बृहत्संहिता वराहमिहिराची. युरोपातील चीनची व मध्य आशियातील खंडात इतर देशातील सर्वात प्रथम कोणी ओळख करून दिली तर मार्को पोलो. युरोपातील चीनची.